जसरी तुमच्या एकजुटीचा समाजाच्या एकजुटीचा विजय असल्याचं देखील त्यांनी गौरव उद्गार तुमच्याबद्दल काढले सभागृह तुमचं भाषण तुम्ही भाषण पूर्ण ऐकलं आम्ही इथून पाठीमागही स्वागतच केलं होतं आताही शंभर दीडशे जणांसाठी लागतं आम्ही स्वागतच केलेलं आहे त्यांचं पण माझ्या करोडो मराठा समाजाचं मागणी आणि म्हणणं आहे की आमचा हक्काचं उभी शिल्ला आमचं आरक्षण आमच्या कुणबी नोंदी सापडल्यात आणि ज्या मराठा बांधवांच्या राज्यभर कुणबी नोंदी सापडल्या नाहीत त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांची आपण आधी सुचण्या काढलेली त्याची अंमलबजावणी करा आम्हाला जे पाहिजे जे हवं आहे ते आम्ही मिळवणार मग तिथं आंदोलनाची घोषणासुद्धा आम्ही उद्या करणार आहे प मी पाठीमागंही सांगितलं होतं की ते आम्ही नाकारण्याचं काही चा कारणच नाही परंतु टिकेल का ही शंका आहे ते राज्यापुरतं आहे आणि आमचं जे हक्काचं आहे ते राज्यापासून केंद्रापर्यंत आमचे था ती थांबू ठेवणार हो आम त्यांचं आम्ही त्याबद्दल स्वागतच केलेलं आहे आत्ताही करतो परंतु ते दोघा तिघांची मागणीही शंभर दीडशे लोकांना लागणारं ते आरक्षण आहे त्याच्यात माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या पोरांचं काही कल्याण होणार नाही त्यामुळं आम्हाला आम्ही आमच्या ओबीसीतून आम आरक्षणाला आम जे आमचं आहे हक्काचं आम्ही त्यांचं द्या म्हणत नाहीत आमचंच हे ती ते आणि ज्यांच्या नोंदी मिळाल्यानंतर त्यांच्यासाठी सगळ्या सोयाऱ्यांची जी आपण अधिसूचना काढली त्याची अंमलबजावणी आम्हाला पाहिजे आणि त्यावरती आम्ही ठाम सगळे सोयरे अध्यादेशावर सहा लाख हरकती आलेल्या आहेत आणि त्या हरकतीवर प्रक्रिया सुरू आहे आणि ती प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर योग्य तो निर्णय सरकार घेईल आणि त्यावर विश्वास ठेवावा असं मुख्यमंत्र्यांनी सर्व मला सांगितलेलं मान्य मुख्यमंत्री साहेबांवर विश्वास ठेवाला नसतं आंदोलन इतक्या दिवस चालत नसतं त्यांच्यावर विश्वास ठेवला त्यांचा मान सन्मान केला आहे म्हणून या मराठ्यांनी म्हणून तर सहा महिन्याचा वेळ दिला त्यांना हा थोडा वेळ नाही आहे हे बघा प्रत्येक वेळेस समाज महत्त्वाचा आहे आम्हाला प्रत्येक वेळेस माणूस भावनेत अडकून आपल्या जातीच्या लेकराचं जा वाटलो नाही करू शकत त्यांना जशा सरकार चालवताना मर्यादा आहेत तसे आमच्या समाजालाही आम्हालासुद्धा आमचे लेकरं मोठे करताना आम्हालाही मर्यादा आहे आम्हाला गुढीनं आमच्या पोरांचं भविष्य घडणार नाही तुम्ही आश्वासन दिल्यानं आमच्या पोरांचं पोट भरणार नाही आम्हाला इथं कृती करावं लागते आमच्या पोरांना अभ्यास करावा लागतो कष्ट करायला लागतं वयाचे वीस वीस वर्षे पंचवीस पंचवीस वर्ष पोर शिक्षणात घालते आणि त्याचं कुठंतरी भविष्य घडायच्या टायमाला तो त्याच्यापासून मुकला जातो त्यामुळं आमचं आरक्षण आम्हाला हक्काचं इथे पाहिजे तुम्हाला जसं द्यायचं आहे ते तुम्ही ठरवा तुम्हाला त्या हरकती काय करायच्यात नाही करायच्यात त्याशी आमचा प्रश्न नाही तो सरकारचा प्रश्न कॅबिनेटला काय अधिकार आहेत काय नाहीत हे आम्हालाही माहिती आहे आणि त्यांनासुद्धा माहिती त्याच्यामुळं हरकतीच्याबद्दलचं उगाच पुढं विषय करून एवढ्या मोठ्या समाजाचा अपमान करायचा आणि कष्ट करायचा लेकरं त्याच्या हक्कापासून वंचित ठेवायचे हे पण सरकारचं योग्य नाही मी सरकारबद्दल बोलतो मी तर पाठीमागे सांगितलं होतं शिंदे साहेबांवरती विश्वास आहे तेच आरक्षण देऊ शकते आमचं आजही तेच म्हणणं आहे आणखी नाही तुम्ही त्या हातून वेळ गेल्याने सगळ्या शोयांची तुम्ही अंमलबजावणी करा तुमच्यावर संयम ठेवावा असंही त्यांनी सांगितलं आहे तुम्ही संयम ठेवावा थोडं कारण वेळ दिला पाहिजे हरकती सगळं करून आणि विश्वास ठेवा की आम्ही आतापर्यंत जे केलंय तो पूर्ण केलेला आहे आणि आताही पुढच्या काळात ते करणार कधी संयम ठेवला नाही आणि कधी वेळ दिला नाही वेळ दिला संयम ठेवलाय म्हणून तर माझ्या समाजाला मिळालंय आम्ही संयमीच येत परंतु आम्हाला सगळ्या सोयऱ्यांची अंमलबाजवणी पाहिजे म्हणजे पाहिजे ही काय हट्टीपणा नाहीये आमचा कायद्याचा अधिकार आहे तो लोकशाहीत आम्हाला तो अधिकार आहे आमचा अधिकार मागतोय आम्ही तुम्ही आधी सूचना काढली त्याची अंमलबाजावणी आम्ही मागतोय म्हटलं शिंदे असं म्हणाले आहेत की जी अधिसूचना काढलेली आहे त्याची प्रक्रिया ना, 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 जी पूर्ण करायला वेळ लागतो कुठली गोष्ट करता येणार नाही कारण ती केली तर मग पुढे अडचणी होतील त्यामुळे आम्ही संपूर्ण विचार करूनच त्याच्याबद्दलचा गाई गडबड नाहीच आहे ना पंधरा दिवसाचा जी कायदेशीर प्रक्रिया ती ती घेतली आणि हरकतीसाठी तुमच्याकडे यंत्रणा आहे तुमची छाननी सुरू आणखी मनुष्यबळ वाढवा आज एक रात्रीत होऊन जाईल तर ते आवू नाही ना माझं सरळ म्हणणं आहे की आम्ही संयम आंदोलन शांततेत होणार आहे तर आंदोलनाची उद्या दिशा ठरणार आहे महाराष्ट्रातल्या मराठा बांधवांना विनंती उद्या अंतरवालीत बैठक बारा वाजता दुपारी ज्यांना शक्य आहे त्यांनी यावं बैठकीला शक्यतो सगळ्यांनीच यावं कारण ही निर्णायक बैठक होणार आहे आणि आपल्याला निर्णय घेतल्याशिवाय पर्याय नाही आपले आपल्या पौरांना जर न्याय द्यायचा असला न्याय द्यायचा असला तर आपल्याला लढावंच लागणार आहे त्याशिवाय गत्यंतर नाही आहे ते आम्ही आता उद्या त्याला आंदोलनाच्या आमच्या दिशा ठरू मुख्यमंत्र्यांनी ज्याप्रमाणे सांगितलेलं आहे की संयम ठेवावा आंदोलनकर्त्यांनीही याचा विचार करावा सरकार सकारात्मक आहे तर या सगळ्या गोष्टींवर तुम्ही काही वेळ द्यायला तयार आहेत का चर्चा करून काहीतरी चर्चेतून मार्ग काढण्यासाठी तुम्ही तयारी तुमची तयारी आहे का नाही आमची तयारी नाही आहे तयारी होती ना मान्य साहेबांवरती इतका विश्वास आम्ही ठेवलेला इथून पाठीमागं पण आणि इथून पुढेही ठेवण्याला काय हरकत नाही आहे परंतु आम्ही त्यांच्याकडे सरकार म्हणून बघतो त्यांचे आणि सरकारची आमची काही वैयक्तिक काही दुश्मनी नाही आहे परंतु देणारे तुम्ही आहेत आणि आम्हाला आता वेळ नाही आम्ही वेळ दिला हा खूप झाला आमच्या लेकराच्या भविष्याचा प्रश्न उद्या ॲडमिशन सुरू होणार आहे उद्या भरत्या सुरू होणार आहे आमच्या लेकराच्या भविष्याचंही बघायला लागेल तुमच्या भविष्याचं तुम्ही बघितलं आरक्षण देऊन तुम्हाला पुन्हा पुन्हा निवडून यायचं ते ठिकल का नाही निवडणूक आहे तुम्ही तोपर्यंत टिकल त्याच्यानंतर उडालं की बसा मला आमच्या पोरांना फाशी घेत न त्याच्यावर मुख्यमंत्री असं म्हणाले की सुप्रीम कोर्टानं ज्या त्रुटी दाखवलेल्या होत्या यापूर्वी त्या सगळ्या त्रुटीच्या बेसवर अभ्यास करून हे सगळं पुढचं काम केलेलं आहे वेगवेगळे समित्या आयोग नेमून ज्या काही त्रुटी आहेत त्या दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यामुळे हे कायमस्वरूपी कायद्याच्या चौकशीत टिकेल बावीस टक्क्याच्या आणि विशेष म्हणजे पन्नास टक्क्याच्या वरची आठ आपण सातत्यानं बोलतो इंदिरा साहनीचा खटल्याचा संदर्भ संदर्भ येतो पण बावीस राज्यामध्ये असं आहे की ते पन्नास टक्क्याच्या पुढं आहे त्यामुळे हे टिकणारच असा दावा या सगळ्या मुद्द्यावर मुख्यमंत्र्यांनी केला आम्हाला त्याला नाही ते टिकल का नाही आम ते ते सरकारचं धोरण सरकार बघ आता आम्हाला आमच्या पोरांचं वाटपळ करायचं नाही ना आम्हाला बेसाऊत पण राहायचं आम्हाला सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी पाहिजे त्याच्यासाठी उद्या बारा वाजता बैठक आहे आम्ही आमच्या पुढच्या आंदोलनाची दिशा ठरवणार आहेत शांततेत होणार आहे ते त्यांच्या शब्दापासून हटत नाहीत तर आम्हीसुद्धा आमच्या आंदोलनापासून हटत नाही कारण त्यांनी अंमलबजावणी करणं गरजेचं होतं आपण आजपासून सरकारच्या सलाईन फलाईन सगळ्या बंद केल्या ही तुमची सलाईन लगेच काढून घ्या आम्ही उद्या त्याला ठरवणार आहेत तुमच्या कारण आम्ही आमच्या आल्याकरांसाठी आम्हाला काय मोठं नाही सहा महिन्यांचा वेळ झालाय तुम्ही सातत्याने सांगताय आता पुन्हा सरकार म्हणतोय की हरकतींचा अभ्यास करावा लागेल निवडणुका होईपर्यंत सरकार वेळ काढू पण करतोय असं वाटतंय का तुम्हाला निवडणुकांसाठी सातत्यानं वेळ वाढवून मागितला जातोय का तोपर्यंत मराठा समाजाच्या संदर्भात निर्णय दिला जात नाहीये का सगळ्या स्वऱ्यांच्या बाबत मुख्यमंत्री साहेबाला कोणतरी काम करून देत नाही म्हणजे मुख्यमंत्री साहेबांना करायचं परंतु कोणीतरी करू देत नाही असं तुमचं शंभर टक्के त्यामुळे आम्हाला आमच्या सगळ्या सोयऱ्यांची व्याख्या आणि आमच्या व्याख्यासह आम्हाला उभी टिकणारं आरक्षण पाहिजे त्याशिवाय आपण आंदोलनापासून हटत नाही आणि इथून पुढे हटणार नाही माझा मायबाप मराठा समाजाला दिलेला शब्द पाळणार वेळेप्रसंग की जीव गेला तरी चालत पण आपण हटू शकत नाही बरं कोण करू देत नाही आहे मग तुम्हाला महागेबी तुम्ही एकदा असं म्हटलं होतं तुझं वेळ लागतोय काय किंवा त्यांची स्वतःची व्यक्तिगत इच्छा आहे आता असं कोण आहेत ते झारीत्रले शुक्राचार्य की जे मुख्यमंत्र्यांना आता चट उद्यापासून आमच्या आंदोलनाची दिशा ठरली <laughs> ते सगळं उघडवणार आत्ता या क्षणाला मुख्यमंत्री बोलत होते भुजबळ असं म्हणाले की मला आरक्षणाचा विरोध करायचा नाही पण जरांगी मला धमक्या देतात मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांना आईवरून शिवाय देतात दिल्या की दादागिरी काय चालले त्यांना अटक करणार आहे की नाही एस पी अधिकाऱ्यांना ते भाडकाऊ म्हणतात म्हणतो त्यांची दादागिरी बंद झाली पाहिजे असं भुजबळ म्हणतात त्याला कोणी सांगितलं धमकी दिली म्हणून अंबलभाजन वस्तू ना उपचार सरकारचे काय पाठी डॉक्टर

अंबल बजावणी सगळ्या सोयांची बाकीच बोलायचंच नाही काय पाटील सलाईन काढण्याचा प्रयत्न करताय हा सरकार बद्दलचा राग म्हणायचा का अजून आरक्षण मिळालेलं नाही याचं दुःख म्हणायचं नेमका राग दिलेल्या आरक्षणाचं आम्ही स्वागत केलंय परंतु मराठींची ती मागणी नाही आहे मराठींची मागणी ओबीसीतून आमचं हक्काचं आरक्षण त्यासाठी पाहिजे आणि अंबोल या समाजासाठी जीव द्यायची वेळ आली तरी हरकत नाही मी हटू शकत नाही पण गोरगरिबांच्या लेकराचं कल्याण करायचं आहे आम्हाला आणि माझा मराठा समाजही आम्ही उद्या त्याला निर्णय घेऊन पुढील आंदोलनाची दिशा फायनल ठरवणार आताची भावना काय उद्वेग आहे सरकारबद्दल का मनात दुःख वाटतंय की इतका लढा देऊन सुद्धा तुमची जी मागणी आहे ती पूर्ण झालेली नाही दुःख की राग नेमकी भावना काय मनात त्यांना आता ते उद्या आमचा निर्णय ठरल्यावर कळत तुम्ही इतक्या अर्जंटपणे लगेच्या लगे, लगे काढून टाकता याचा काय की आता तुम्हाला हे अन्न पाण्या पाण्याविना औषध विना उपोषण चालू ठेवायचे का हो उद्याच्याला समाजाची बैठक ठेवून आंदोलनाची दिशा ठरणार राज्यभरात पाटील साहेब शिंदे साहेबांनी असंही म्हटलेलं आहे की जरांगे साहेबांना विनंती करतो की आरक्षण देण्याची शपथ घेतल्यावर डिटेल सर्व्हे केलाय अडीच कोटी लोकांपर्यंत जाऊन हे आम्ही काम केलेलं आहे त्यामुळे जरांगेने विश्वास ठेवावा आम्ही कुठलाही दुजाभाव करणार नाही सरकार कायद्याच्या चौकटीत बसणारच आरक्षण देणार आहे त्यांच्यावरच विश्वास ठेवलेला आहे आम्ही दुसऱ्यावर नाही आणि त्यांनी बोलल्या प्रमाणात दिलंय त्याचं मग स्वागत केलं ना आम्ही पण त्याचबरोबर आम्हाला सगळे सोयरी सुद्धा अंमलबजावणी होईल शंभर टक्के अशा होती तुम्ही कोणाच्या तरी दडपणाखाली खाली येऊन जर माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या करोडो पोरांचं वाटलं करणार असाल तर हे मात्र योग्य नाही असं कुठलं दडपण असेल पाटील उद्या आंदोलनाच्या दिसा ठरल्यावर सगळं उघड होईल <laughs> पण ज्या वेळेस मुख्यमंत्री अधिवेशनामध्ये सांगितले की मराठा समाजाला इतक्या वर्षानंतर आज न्याय मिळतोय तो आज आनंदाचा दिवस आहे आणि हा न्याय मिळण्यासाठी गेल्या सहा महिन्यापासून पाच महिन्यांपासून अहोरात्र प्रयत्न सगळेजण करत होते ते आरक्षण जर टिकलं नाही तर पुन्हा पहिले पाडे वाचायला लागणार आहेत माझ्या मराठ्यांनी पोरा मला असं वाटत नाही का की दिलेला शब्द मुख्यमंत्री पाळत आहेत ते टाळत नाहीत पुढच्या काळातसुद्धा जर संयमानं तुम्ही घेतलं चर्चा व्यवस्थित झाली तर याला सगळे सोयरीबद्दलसुद्धा मार्ग निघू शकतो त्यावर तुमच्या तुम्हाला न्याय मिळू शकतो असा विश्वास वाटत नाही सभागृहात स्पष्ट केलंच की त्यांनी आणि ते सभागृहात सगळे सांगितलेले आहे नाही आता त्यांनी काय सांगावं आणि काय करावं तो त्यांचा प्रश्न आहे परंतु त्यांच्यावरती विश्वास ठेवून समाजानं सहा महिने वेळ दिलेला थोडा नाही आणि मागणी ही ओबीसी आरक्षणातली आणि कायदे मात्र मागणीच्या विरोधात व्हायला लागले दोघा दोघांतांनी बोंबलायचं आम्हाला ते पाहिजे म्हणून आणि ते शंभर दीडशे लोकांना लागतं आहे फक्त तेवढ्यासाठी करोडो माझा गोरगरीब मराठा समाज विठीस धरायचा हे बरोबर नाही कारण समाजाची मागणी आणि समाजाच्या पोरं मोठे त्याच्यात होणार आहेत मराठ्यांच्या पोरांचं हित सगळ्या स्वर्यांच्या ह्याच्यात आणि कुणबी नोंदीत आहे आणि ते सोडून तुम्ही वेगळे कायदे पारित करताय ही ही समाजाचा खूप मोठा अपमान आहे आणि आम्ही मात्र सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी घेणार आहेत आणि ते कसे देत नाहीत तेच बघतो आता उद्याच्याला दुपारी बारा वाजता बैठक यासाठीच लावली ज्यांना शक्य असेल महाराष्ट्रातल्या मराठा बांधवांनी त्यांनी अंतर्वलीत बैठक केली यावं शक्यतो सगळ्यांनीच यावं शिंदे साहेबांचं म्हणणं आहे की हे आरक्षण आहे ते टिकवण्यासाठी सरकार सगळी ताकद जे करायचं असेल ते सगळं ते आम्हाला पाहिजेत नाही ना त्याचं स्वागत केलंय काही जणांना पाहिजे होतं म्हणून या गोरगरब्याच्या लढाईमुळेच हे आरक्षण मिळालेलं आहे हे सगळं श्रेय गोरगरीब माझ्या मराठ्यांच्या लढाईचं यांच्याच मुळे तो काय आयोग गठीत झाला अहवाल आला ते ज्यांना पाहिजे त्यांना मिळाले परंतु ते आरक्षण जर नाही टिकलं ना पवारांच्या वेदना तुम्ही डोळ्याने बघू शकत बोलणं खूप सोपं असतं मी आंदोलन करायचं म्हणून नाही करत उभं वाटलं झालंय पोरांचं ज्यांच्या निवडी झाल्यात त्यांचं घर उघड्यावर पडलं आहे सगळं आई बापाला ना पोरगा अधिकारी झाले का आणखीन शिकत आहे नियुक्त्यासुद्धा नाहीत आणि पुन्हा हेच आरक्षण आणि ते जर पुन्हा रद्द झालं तर मराठ्यांचे पोरं मेलेच म्हणून समजायचं त्यापेक्षा आमचा हक्काचं असून ते द्यायचं सोडून हे दुसरं दुसरं कोणचं देत आहे तर पाटील साहेब आयोग गठीत करणं असेल त्याच्यानंतर आजच्या भाषणामध्ये तुमचं नाव घेऊन तुम्हाला मुख्यमंत्र्यांनी दिलेलं श्रेय असेल दहा टक्के आरक्षणाचा निर्णय असेल हे सगळं करून फसवणूक केल्या थोडं गांभीर्याने राहायला पाहिजे होतं त्याबाबत ज्याच्यासाठी गांभीर्य घेण्याची आवश्यकता नव्हती ज्याच्यासाठी ज्या मागणीसाठी उठावच नव्हता ज्या मागणीपासून सरकारला काही धोकाच नव्हता ती मागणी तुम्ही मंजूर केली आणि ज्यासाठी मराठा समाज आक्रोश करतोय सगळ्या सोयऱ्यांच्या अंमलबजावणी करा म्हणतोय तर तुम्ही या माता मावल्यांना गोरगरीब फाटक्या कपड्यातल्या माझ्या मायबाप मराठीची चेष्टा करायला लागली ला कोण असं हे सहन करू शकतो मला जर खरोखरच मुलगा म्हणून काम करायचं तर मी मायबाप म्हणूनच त्यांना ते, मायबाप म्हणूनच बघणार आहे आणि तितक्या थाक काम करणारे इथे आड मोठी भूमिका नाही आठ मोठी भूमिका असते तर सहा महिन्याचा वेळच दिला नसता मुण हक्काचा असून काय मिळत नाही ज्यांना हक्कच नाही त्यांना मिळालंय आणि हक्काचा असून मिळत नाही असं काय केलं असावं की तुमची मागणी एक त्यावर अधिवेशन घेणं किंवा त्यावर कायदा पारित करण्यापेक्षा हे नवीन काय नेम ह्याच्या मागचं काय नेमकं कारण असं वाटतं तुम्हाला त्यांना त्यांची गरज आहे ना त्यांना त्यांची गरज आहे मराठ्यांची गरज नाही आता मराठीची शक्ती काय आणि मराठ्यांची गरज किती आहे आता त्यांना एकदा उदय आंदोलनाची दिशा ठरल्याच्या नंतर लक्षात येईल मराठ्यांची किती गरज कारण मुख्यमंत्री साहेबांवरती विश्वास आहे म्हणून तर ह्या आतापर्यंत मराठा समाजाने त्यांचा सा सन्मान करून एवढा वेळ दिलेला आहे आणि शेवटी आज आम्हाला तीच दिवस बघायला लावला नेमका सगळ्याच अंमलबाजीन तुम्ही मागे ठेवली आता आंदोलनाच्या पलीकडे काय नुसतं आंदोलनच काय शेवटी काय शेवटी कळेल ना शेवट सांगायचा नुसतं भविष्यात होणाऱ्या निवडणुका डोळ्यासमोर हे आरक्षण दिले आहे असं काही राजकीय विरोधी सगळं दिसतं नाही दिसतं विरोधीचं त्याचं मला काय राजकारण करत नाही विरोधी पक्ष हे सत्ताधारी माझा मायबाप समाजच सगळे उघडच दिसताना दिसतंय मागणी एक केलं एक आम्ही ते करायला विरोधच नाही आमचा आम्ही त्यांचं स्वागत केलं आता तिसऱ्यांनी म्हणतोय मनापासून स्वागत केलंय पण त्याचबरोबर जी करोडो मराठ्यांची मागणी शंभर दीडशेची मागणी होती तिघाची होती शंभर दीडशे लोक घेणार आहेत तेवढ्यांची मागणी होती म्हणलं त्यांच्याबरोबर अगोदर या सगळ्या सोय्यांच्या करोडोच्या संख्येनं जे मराठा समाज रस्त्यावर उतरला यांच्या मागणीला प्राधान्य दिलं जाईल तर हिला बाजूला ठेवता आणि दावा ते करता इतका मुख्यमंत्र्याचा दबाव नेमका कोणाचा आहे कोणाचा आहे त्यांच्यावरती कोणाचा आहे तुम्हाला काय कळलं ना आता उद्या आंदोलन एकदा डिक्लेअर झालं की आपोआप सगळेच उघडे पडते का एकट्या भुजबळांच्या काढूच नका गेले मराठा आरक्षणात तू बस मला बोंबल तिकडच त्याचा एकट्याचा दबाव आहे का मुख्यमंत्री गरज असू शकते त्याची जास्त कारण त्याला मधी जेलला लोक न्यायची माहिती आहे त्याच्यामुळे त्याची गरज जास्त असत जे समाजांना राजगादीवर बसवतो त्यांची गरज नसेल सरकारला तुम्ही ज्या सकाळी अपेक्षा आमदारांकडून व्यक्त केल्या होत्या अन्यथा मराठा समाजाची तुम्ही विरोधक असाल असं मी म्हणाले होते आता काय त्यावर कोण बो कोण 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 बोललं जरा उघड होईल ना संध्याकाळपर्यंत कोण बोललं नाही कोण नाही आणखीन सुरूची वाटतं ती त्यावेळेस उघड होईल ना न बोलणारे सगळे नाही जो नाही बोललेला तो कोणत्या पक्षाचा पक्षाचा असू तिकडं तो मराठा विरोधीच आमच्या लेकरासाठी उठला नाही थे तो मराठ्यांचा विरोधी या कायद्याबाबत एकमतानं सगळ्यांनी सहमती दर्शवलेली आहे या सगळ्या स्वराबाबत काय ते हात मोडत होते का त्याबाबत जमत नव्हतं का ते धप्पेनं नव्हते त्यांचं सहाय्य करायला राज ठाकरे असे म्हटले की मराठा समाजाला आरक्षण देण्याचा राज्य सरकारला अधिकार तरी आहे आता त्यांना दोघालाच माहित सरकारला आणि त्यांनाच चलो धन्यवाद पण आता तुम्ही उपचार घेणार नाही नाही उपचाराचा सरकारच्या उपचार आपला कसा म्हणतो साधा प्रश्न असा आहे की सगळ्यांचा की ही घाई गडबड आता ताईपणा आहे असं वाटत नाही का ज्या जनतेनं आपल्या डोक्यावर गुलाल टाकला आणि राजगादीवर बसवलं आपलं करिअर घडवलं आपल्या जो काहीच नव्हतं पंच्याहत्तर वर्षातल्या सगळ्या पक्षांना त्यांना नाही वाटत का आपण अपमान करतो एवढ्या मोठ्या करोडो जनतेचा ज्यांना बिचाऱ्यांना काही काही ना सायकलीसुद्धा नाहीत पायी आंदोलनात सहभागी होते कपडे पांग राहिले नाहीत हात नाहीत असे आंदोलनात सहभागी होते हे मायबाप नाहीत का त्यांचे त्यांना नाही वाटत का आपण त्यांचा हाताताईपना करून अपमान करतोय म्हणून आमचा दिसतोय तुम्हाला तेव्हा नाही दिसत का तुम्हाला तुमची बाजू ती खरी सत्ता आम्हीच तुमच्या हातात दिली आहे जनतेनं म्हणून तुमची बाजू खरी कायदा तुमच्या हातात आलं म्हणून तुमची बाजू खरी आणि आमची बाजू खोटी जनतेची वा राज्य चालवता तुम्ही आणि कायद्याचे नियम आम्हाला शिकवणार आमच्याच लोकांनी मार खाऊन आमच्यावरच गुन्हे दाखल केले हे तुमचं सरकार हैदराबादचं गॅजेट घ्या दोन मिनटं लागतात घ्यायला फक्त समितीला त्याला तीन महिने उलटून आणखी घेऊ शकला नाहीत समितीची मुदत वाढ द्यायला एक कक्षा अधिकाऱ्याने सही केली तरी मुदत वाढती तिला वाढायला तुम्हाला इतके दिवस लागले तुम्ही काय आम्हाला पागल समजता का okay.